आठवडा बाजार कर वसुली आणि औषध फवारणीबाबत नगरपंचायतीला निवेदन. ठेकेदारांची अन्यायकारक वसुली होत असल्याचा दावा, अन्यथा आजरा रहिवाशी अन्याय निवारणकडून होणार आंदोलन. आजरा नगरपंचायतीच्या वतीनं ठेकेदारांमार्फत आठवडा बाजार कर वसुली केली जाते. मात्र ही कर वसुली मनमानी पद्धतीनं केली जाते. आठवडा बाजारामध्ये शेतीमालासह इतर वस्तू आणि विक्रेत्यांच्या दृष्टीने ही अन्यायकारक बाब असल्याची वस्तुस्थिती आजरा शहर अन्याय निवारण समितीच्या वतीनं निवेदनातून स्पष्ट करण्यात आली असून आंदोलन इशारा देण्यात आलाय. यासाठी संबंधित निवेदन आजरा नगरपंचायतीला देण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर नगरपंचायतीने संबंधित विक्रेत्यांना कर आकारणी वसुलीची पावती देणं बंधनकारक करणं आवश्यक असल्याची बाब अधोरेखित करण्यात आली आहे. तसंच आठवडी बाजारात संबंधित वापर करत असलेल्या जागेच्या क्षेत्रफळानुसारच कर आकारणी करावी, कर वसुली करणाऱ्यांकडे नगरपंचायतीचे ओळखपत्र असावे अशा सूचना निवेदनातून करण्यात आल्या आहेत. या सूचनेची तातडीनं अंमलबजावणी करण्यात यावी, अन्यथा आठवडा बाजार कर न भरण्याबाबत आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. याबरोबरच आजरा शहर आणि इतर वसाहतीमध्ये गटारी साचत आहेत, यामुळे डासांचा प्रादुर्भाव जास्त झालाय. याला प्रतिबंध करण्यासह संभाव्य रोगराईचा धोका टाळण्यासाठी औषध फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टीनं आपल्या स्तरावर औषध फवारणीसाठी लवकरात लवकर कार्यवाही व्हावी अशी विनंतीही करण्यात आली आहे.